ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाच
हॅलो,
मिळेल स्क्रीनवर. कृपया स्क्रीनच्या बाजूने बाजूला झाला तर आपल्या सगळ्यांना तो स्कोर सुद्धा पाहायला मिळेल.
मूंबई सिटी सात, नागपूर दोन.
kalyanचे माजी आमदार निरंजनजी पवार साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. प्रेक्षकांना विनंती आहे आपल्या.
बदलापूरच्या जिमखाना क्रीडा संकुलात पार पडलेल्या चोपन्नाव्या वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा दोन हजार तेवीसच्या महाअंतिम सामन्यात पुरुष गटात मूंबई सिटी संघाने दणदणीत विजय मिळवला. नागपूर विरुद्ध मूंबई सिटी या अटीतटीच्या सामन्यात मूंबई सिटी संघाने बाजी मारली, तर महिला गटात नागपूर विरुद्ध पुणे अशी लढत झाली. यामध्ये नागपूर संघ विजयी ठरला. ठाणे व्हॉलीबॉल असोसिएशनचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आणि माजी नगरसेवक किरण भोईर यांनी प्रथमच बदलापुरात या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं होतं. राज्यातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यातून आलेल्या स्पर्धकांचा यामध्ये सहभाग होता. या स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांसाठी निवड होणार असल्याने सर्वांच्या नजरा या स्पर्धेकडे लागल्या होत्या. ही स्पर्धा एक प्रकारे राज्यातील खेळाडूंची निवड चाचणी असल्याने यातून अनेक खेळाडू आता राष्ट्रीय पातळीवर राज्याचं प्रतिनिधित्व करताना दिसण्याची शक्यता आहे. या स्पर्धेच्या महाअंतिम सामन्यासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, kalyan पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार, महाराष्ट्र व्हॉलीबॉलचे सचिव संजय नाईक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांच्यासह इतर मान्यवर आणि बदलापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.